नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम मस्त असा पौष्टिक गोड पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे अगदी झटपट तयार होणारे गुलगुले. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 150 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप. त्यानंतर 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा बडीसोप घेतलेली आहे, 1 चमचा जाडा रवा घेतलेला आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता 150 ml पाणी घालायचं आहे. जेवढं तुम्ही गूळ घेतलात तेवढं पाण्याचा वापर करा. त्यानंतर आपण आता ह्या पाण्यामध्ये गूळ घालणार आहोत. असं गूळ घालून घ्यायचं आहे व गूळ चांगलं वितळू द्यायचं आहे. एक चांगली उकळी काढायची आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं ढवळून घ्यायचं. बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. आपण आता गॅसची फ्लेम बंद करून टाकूया आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. बघू शकता तुम्ही, आपण आता हे थंड व्हायला ठेवून देऊ बाजूला. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ आहे ते घालायचं आहे बाउलमध्ये. त्यानंतर रवा घालायचा आहे, बडीशॉप घालायची आहे, वेलची पावडर घालून घ्यायची आहे. बघू शकता सगळं पदार्थ घालून झालेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते घालायचं आहे थोडं थोडं. बघू शकता, व स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, थोडं थोडंच पाणी घाला, सगळं घातलात एकदम तर मिश्रणाच्या गुठल्या होतील. थोडं थोडंसंच पाणी घालायचं आहे गुळाचं. असं मिक्स करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या साहाय्याने. बघू शकता मिक्स करून झालेला आहे.
बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे. त्यानंतर आपण ह्या बॅटरमध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता व असं हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. बघू शकता असं थोडं लिक्विड फॉर्मसारखं झालं पाहिजे बॅटर. बघू शकता तुम्ही. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता गुलगुले बनवायला सुरुवात करायची आहे. असं बॅटर घ्यायचं आहे व हाताच्या साहाय्याने जसं आपण भजी कसं करतो, गोल भजी, तशीच ही प्रोसेस करायची आहे. एक एक सोडायची आहे त्याच्यामध्ये. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण करू शकता हे. बघू शकता मस्तपैकी असे लगेच तेलामध्ये टाकलं की असे लगेच वरती येतात फुगून. बघू शकता असे टमटमीत फुगलेले आहेत आणि कलर सुद्धा येत आहे त्यांना. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा सोनेरी कलर बघू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही आपले मस्तपैकी असे गुलगुले तयार झालेले आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही करून पहा. माझी ही झटपट तयार होणारे गुलगुले ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.